सणावारावर बोलताना या जागृत महाराष्ट्राच्या विशेष कार्यक्रमात मी शुभम पेडामकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या आणि पवित्र सणाबद्दल जाणून घेणार आहोत, रमझान. रमझान हा मुस्लिम समुदायासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना आहे. विशेषतः उपवास, प्रार्थना आणि पवित्रता या सर्व गोष्टींना या सणामध्ये महत्त्व दिलं जातं. पण आपल्याला जाणून कदाचित आश्चर्य वाटेल की महाराष्ट्रात एकूण किती मुस्लिम बांधव आहेत आणि रमझान सण केवळ उपवास आणि प्रार्थनापुरतंच मर्यादित आहे का? या सर्व गोष्टींची चर्चा करण्यासाठी आजचा आपला स्पेशल रिपोर्ट जरूर पहा. महाराष्ट्रात मुस्लिम लोकसंख्येचा मोठा भाग आहे. 2021च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात मुस्लिम लोकसंख्या साधारणपणे 11.5 आहे. याचा अर्थ असा की महाराष्ट्रात सुमारे 2.5 ते 3 कोटी मुस्लिम बांधव राहतात. यामध्ये मुस्लिम बांधवांची विविध समुदाय आणि धर्मसंकल्पना आहेत, परंतु त्यांचा मुख्यतः ओळखला जाणारा सण म्हणजे रमझान. रमझान हा इस्लाम धर्माच्या पवित्र महिन्यांपैकी एक आहे. या महिन्यात मुस्लिम बांधव आपल्या धार्मिक कल्पनांचं पालन करतात. रमझानचा महिना म्हणजे एक पवित्र कालावधी आहे, ज्यामध्ये सर्व मुस्लिम बांधव आपल्या आत्मशुद्धीची साधना करतात आणि अल्लाहच्या प्रेमाची प्राप्ती करतात. रमझानमध्ये मुस्लिम बांधव उपवास ठेवतात. या उपवासाला रोजा असं म्हटलं जातं. रोजा ठेवण्याचा उद्देश म्हणजे आत्मनियंत्रण साधणं, पापापासून मुक्त होणं आणि दुसऱ्यांच्या गरिबीची जाणीव होणं. रोजा सूर्योदयापूर्वीच्या वेळी सुहूर किंवा सहरी नावाने ओळखला जाणारा हलका नाश्ता करून सुरू होतो. त्यानंतर सूर्यास्ताच्या वेळी म्हणजेच इफ्तारच्या वेळी साधारणतः खजूर आणि पाणी पिऊन उपवास सोडला जातो. या उपवासाद्वारे मुस्लिम बांधव आपली इच्छाशक्ती वाढवतात आणि आत्मशुद्धी साधतात. कोणकोणत्या प्रार्थना या रोजामध्ये असतात, चला पाहूया. रमझानमध्ये प्रामुख्याने मुस्लिम बांधव दोन प्रकारच्या प्रार्थना करताना पाहायला मिळतात. एक आहे तहज्जुद आणि दुसरं म्हणजे तारावीह. या दोन प्रार्थनांचा पाठ केला जातो. तहज्जुद ही एक रात्रीची प्रार्थना आहे, जी विशेषतः रमझान महिन्यात केली जाते. मुसलमान बांधव रात्री उशिरा उठून अल्लाच्या समोर ही प्रार्थना करतात. तर दुसरी प्रार्थना आहे ती म्हणजे तारावीह. रमझान महिन्यातील रात्रीच्या विशेष प्रार्थनांचा समूह आहे. यामध्ये विशेषतः कुराणचे पठण करून अल्लाला स्मरण केलं जातं. या प्रार्थनेमध्ये मुसलमान बांधव एकत्र येऊन नमाज अदा करतात. याशिवाय रोजच्या 5 वेळेच्या नमाजामध्येही इफाजा केला जातो. आज आपण रमझान सणाविषयी, त्याचा उपवासाबद्दल, प्रार्थना आणि महत्त्वाबद्दल माहिती जाणून घेतली. आशा आहे की यामुळे आपल्याला या पवित्र सणाविषयी अधिक माहिती मिळाली असेल. हा महिना केवळ प्रार्थनांचाच नाही, तर मानवतेला प्रगल्भ बनवण्याचा, स्वच्छतेचा आणि एकतेचा संदेश देणार आहे. तूर्तास आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.